नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? आम्ही पण मजेत आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे मी काय करते, कसली गोणी घेऊन आले आणि हे तुम्हाला थंबनेलवर समजलं असेल. तर हा आहे आपला किराणा आणि मी लिस्ट बनवून दिली होती आहोंना आणि त्या लिस्टप्रमाणे माझा किराणा आलेला आहे का ते मी पाहते, कारण बऱ्याच वेळेला असं होतं की काही वस्तू भेटतात न भेटतात आणि मी किराणा कसा भरते किंवा किती आणते तर तेही तुम्हाला कळेल. मला काही दिखावा करायचा नसतो या व्हिडिओमध्ये, जे रिअल आहे ते मी दाखवते. आणि मॅगीचे पॅकेट बघा, जास्त प्रमाणात नाही मी घेत, 4 पॅकेट घेतलेत. महिन्यातून कधीतरीच हा प्रकार आमच्या घरी बनवला जातो, कारण जास्त तर आमच्या घरी भाज्या वगैरे जेवण असतं तेच असतं आणि वेगवेगळं काही बनवलं तर तुमच्याशी मी शेअर करतेच त्यावेळेला. तर आणि व्हिडिओ पाहताना तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की मला कमेंट करायला विसरू नका. कमेंट करा, लाईक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचतील. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज कमेंट करायला विसरू नका. मला कमेंटमध्ये सजेशन देत जा, जेणेकरून मला अजून व्हिडिओ चांगला बनवता येईल. आणि मोबाईल काही एवढा चांगला नाही क्वालिटीचा, माझा रिअलमीचा आहे आणि त्याचा कॅमेराचा बऱ्याच वेळेला फ्लॅश वगैरे होतोय मध्ये, बघत असाल तुम्ही, एवढी क्लिअरिटी येत नाही आहे. तरीसुद्धा म्हटलं चला आपण ट्राय तर करू म्हणून खूप दिवसांनी, अगोदरसुद्धा व्हिडिओ टाकले, त्यानंतर खूप दिवसांनी गॅप घेऊन मी हे व्हिडिओ आता सुरुवात केली. तर I hope की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतील. तर हे सगळं सामान मी काढून घेते बघा. ज्या गरजेच्या वस्तू असतात त्याच मी घेते. असं नाही की जे जास्तीचं सामान आणून ठेवायचं आणि ते एवढे जेवढं आपण स्टोअर करू, स्टोरेज पण तसं असायला हवं. जेवढं जास्त सामान आपण मोठ्या प्रमाणात मागू तर त्याची काळजी पण तशीच घ्यायला लागते. त्याला ऊन दाखवणं, पावडर लावणं, तर या सगळ्या गोष्टी येतातच त्या. त्यामुळं मी काय करते की महिन्याचं सामान तर तेवढंच मी घेते.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओची सुरुवात अगोदर झाली आणि आता मी दाखवते की तुम्ही म्हणाल की ताई एवढासच किराणा, तर एवढंसच म्हणजे ज्या गोष्टी जास्त लागत नाही त्या मी आणत नाही. उगाचच जास्त किराणा भरायचा तुम्हाला दाखवण्यासाठी असं काही नाही. ज्या गोष्टी मला कमी लागतात आणि त्या गोष्टी मी कमीच वापरते, किंवा तुम्ही जास्त किराणा आणला तर मी व्हिडिओसाठी दाखवते असं काही करायचं नाहीये मला. जे रिअल आहे, जे सत्य आहे ते दाखवते. आणि भरमसाठ किराणा भरायचा आणि मला स्टोअर करायला सुद्धा अशी जागा नाही आहे, तुम्हाला माहीत आहे. किचनसुद्धा छोटा आहे आणि ज्या वस्तू मला नीट ठेवता येतात त्या वस्तू मी मागवते. आता यामध्ये तुम्ही म्हणाल की मशीनचं लिक्विड किंवा लायझॉल वगैरे दिसत नाही आहे, तर त्या मोठे ज्या बॉटल असतात तर त्या मी एकदम मागवल्या होत्या, तर त्यामुळे त्या शिल्लक आहेत, त्यामुळे यामध्ये तुम्हाला दिसणार नाहीत. आणि ज्या गोष्टी शिल्लक आहेत ना त्या मी मागवल्या नाहीत. हा अशा पद्धतीनं मी किराणा भरलेला आहे. आणि असं मी या ठिकाणी राहते तिथं फ्रेश भाजीपाला भेटतो आणि प्रत्येक शनिवारी संडेला इथे बाजार भरतो आणि ताजा ताजा भाजीपाला भेटतो. त्यामुळे जास्तीत जास्त आमचा भाजीपाला जास्त वापरला जातो. कडधान्य वगैरे कधी तर क्वचित आम्ही वापरतो, शिवाय नॉनव्हेजसुद्धा होतं घरी, त्यामुळे बऱ्याच वेळेला काही गोष्टी शिल्लक राहून जातात. त्यामुळे ज्या गोष्टी मला गरजेच्या आहेत त्या मी अशा पद्धतीने भरलेल्या आहेत. आता मला उडदाचे पापड करायचे आहेत, त्यासाठी मी येथे उडदाची 2 किलो डाळ आणले आणि 1 किलोला एक पॅकेट असं मी हे पापड मसाला वापरते, त्यामुळे हा पापड मसाला आणलेला आहे. त्याचबरोबर पापड खारचं एक पॅकेट आहे, तर ते पापड खार रव्याचे वगैरे पापड बनवायचे त्यात वापरण्यासाठी. आणि तुम्हाला म्हटलं होतं की मी विलायची फ्लेवर सह्याद्रीची चहा पावडर वापरते, ती मला खूप आवडते. ज्यावेळेला उपवास वगैरे असेल त्यावेळेलाच मी प्लेन वापरते फक्त, नाहीतर विलायची फ्लेवरचा चहा मला खूप आवडतो. आणि हे हँडवॉशचे पाउचेस आहेत. आता मिडल क्लास फॅमिली म्हटल्यावर आपण जेवढं कमी वापरता येईल किंवा जेवढं आपल्याला ऑफरमध्ये स्वस्तात कोणती गोष्ट वापरता येईल त्याचा विचार करतो आणि होलसेलमध्ये कुठं भेटेल तिथं आपण जातोच, <laughs> सगळ्यांचंच हे आहे. तर मी हे पाउचेस मला बरे वाटतात, परवडतात आणि छान आहेत, मला याचा रिझल्ट चांगला वाटतोय. हँडवॉशची बॉटल आणण्यापेक्षा मी पाउचेसच वापरते असे. आणि लिस्टप्रमाणे मी चेक केलं तर सगळे व्यवस्थित आहे. तर मी हा किराणा भरून ठेवते पिंपामध्ये, कारण जो पहिला किराणा जो अर्धा अर्धा शिल्लक राहिलेला असतं तर तो मी मांडणीवरचे जे स्टीलचे डबे आहेत ना त्यामध्ये भरून ठेवला आणि पिंप रिकामा केलाय, त्यामध्ये आता हे सगळं भरून ठेवते. आणि जसं जसं वरचा डब्यातलं काही सामान संपलं की मग मी काढते, कारण मला स्टोअर करायला अशा बरण्या वगैरे मग मी ठेवणार कुठे. किचनच्या खालचा स्पेस पूर्ण रिकामा ठेवलेला आहे. ज्यावेळेला बघू की ट्रॉले कधी होतील त्यावेळेला माझं व्यवस्थित बरण्या मी सेट छान सजवून ठेवेल. I hope की कधीतरी होईलच असे.
तर मी असा एक पिंप बनवलेला आहे ज्यामध्ये जो मी वापरत नाही, रिकामा होता, तर त्या पिंपामध्ये हे सगळं सामान मी भरून ठेवते. जे लागत नाही लवकर ते खालच्या साईडला ठेवते, म्हणजे पटपट वरती जी लागत ती वस्तू पटकन मिळते आपल्याला. कारण बेसन पोहे वरच्या डब्यातून शिल्लक आहे, त्यामुळे मी ते मोठे पॅकेट पण आहे त्यामुळे खाली ठेवते. मीठ बरणीतलं संपलंय म्हणून मी बाजूला काढणार आहे, लागलंच ते बरणीत भरून ठेवूया. आणि हँडवॉश किंवा जी पावडर असते सर्फची, तर ती मी बाथरूममध्येच ठेवणार आहे, त्यामुळे ती साईडला काढणार आहे. आता ही चायपत्ती, साखर, तांदूळ या गोष्टी सुद्धा मी जास्त प्रमाणात आणून ठेवलेल्या आहे. त्यामुळे माझं हे किराणा आहे तर तो जो किरकोळ लागतो तोच आहे. जे मोठे मोठ्या गोष्टी आहेत, तेलाचा डबा वगैरे, तर तो अगोदर आणलेला आहे, त्यामुळे यामध्ये तुम्हाला दिसणार नाही. आणि अशा होलसेलमध्ये ज्या लूजमध्ये ज्या गोष्टी आणलेल्या आहेत ना, तर त्या स्वच्छ आणि त्या दुकानामध्ये अगदी छान पद्धतीच्या असतात. आणि असं नाही की त्यामध्ये कचरा किडे वगैरे नाही, एकदम स्वच्छ माल आहे तिथला, म्हणून खात्रीशीर आहे, म्हणून आम्ही तिथूनच घेतो.
तर सगळा किराणा भरून ठेवला मी. सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवल्या. जे साबण सोडा वगैरे असतो तर तो बाथरूममध्येच ठेवला जातो, कारण बाथरूममध्ये ठेवण्यासाठी स्पेस ठेवलेला आहे आम्ही असं सामान ठेवण्यासाठी, तर त्यामुळे ते सगळे ज्या त्या जागी ठेवले जातात. आणि हे मीठ संपलं होतं बरणीतलं, तर म्हटलं लागलंच बरणीत मीठसुद्धा भरून घेऊ, कारण ज्या काही वस्तू संपलेल्या आहेत त्या भरून मी राहिलेलं तसंच पॅकेट गाठ मारून ठेवून देते, जेणेकरून संपले की परत त्यामध्ये ओतता येतं. आणि मीठ भरून ठेवायचं होतं. त्याचबरोबर आता छोट्याशा बरणीत मी काळं मीठ किंवा पिंक सॉल्ट म्हणतो ना आपण, तर ते आहे. तर ते कधी तर वरून जर मीठ कशाला कमी असलं तर आम्ही हे टाटा सॉल्ट नाही वापरत, तर हे पिंक सॉल्ट वापरतो. जास्त मिठाचा वापर त्या करू नये असं म्हणतात, मीठ कमी खावं. तर सुरुवात तर केली आहे पिंक सॉल्ट, आणि आपण जर चाट वगैरे बनवतो त्यावरती घालायला सुद्धा हे चांगलं टेस्ट देतं, त्यामुळं हे छोटी बरणी मी यामध्ये भरून ठेवते.
तर हे पहिलं शिल्लक होतं, त्यामुळं आता काही मी आणलं नव्हतं. आणि याचा वापर एवढा काही होत नाही, वरती आपण गरज वाटली तरच वापरतो चाटला वगैरे. तर ही छोटी बरणी मी भरून ठेवली आहे. त्याचबरोबर माझं मोठ्या तुपाची जी बरणी होती ना त्यामध्ये तूप थोडं राहिलेलं होतं. शिवाय ती बरणी आहे ना मी गॅसजवळ ठेवते, तर गॅसची कधी कधी त्या साईडची फ्लेम मोठी होती ना, तर गॅसची फ्लेम मोठी झाल्यामुळं काय होतं आहे की ती बरणी पूर्ण पागळलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर म्हटलं त्याला नीट टोपणसुद्धा मला घालता येत नव्हतं. आणि दोन्ही साईडनं असं झाले की ठेवून ठेवून तिथंच मी काय करायचे, दुसऱ्या बरणीत नव्हते काढत आणि तीच बरणी मी यूज करत होते. आणि आम्ही जी डेअरी असती तर डेअरीमधूनच डायरेक्ट आम्ही तुपाची बरणी ही मागवतो. डेअरीचं नाव आहे सुरुची डेअरी म्हणून आहे, तर तिथून आम्ही मागवतो. आणि थोडं राहिलेलं आहे तर ते या काचेच्या बरणीमध्ये मी काढले. आणि बरणीची हालत तुम्ही बघा, तर अशा पद्धतीने ही बरणी झाली. आता ही टाकूनच देते मी, खराब झालेलीच आहे बरणी. त्याचबरोबर आता तूपसुद्धा मी या बरणीत काढले, आता थोडं राहिले आणि किचनजवळच ठेवणार, कारण आम्हाला रोज जेवणात तूप लागतंच लागतं. आणि कारण यांना सवय आहे, शिवाय तस्मैला तूप भात आवडतो खायला, तर त्यालासुद्धा देते मी. त्याचबरोबर आता मी काय करते की जे जे बिस्किटच आणलेले असतात तर दोघांनी म्हणजे तस्मैला मारी आवडतो, शुभूला पण आवडतो, तर श्रुतीला मिल्कचे आवडतात आणि या दोघांना मिल्कचे आवडत नाही, जे पतंजलीचे असतात ते. तर ते मी काय करते, दोन्हीतले थोडे थोडे काढून या बरणीत, रिकाम्या बरणीत काढून ठेवते, कारण एवढा मोठा जो पुडा आहे तर तो ठेवणार कुठे, आणि प्रत्येक वेळेला सगळं बाहेर काढण्यापेक्षा एकच बरणी वरच्या वरती ठेवायची, म्हणजे पटकन त्यांना दुधासोबत खाता येतं म्हणून. आणि छोटे असे पॅकेट्स असले ना त्याचा काय फायदा होतो माहिती आहे का, की पटकन संपली जातात आणि हवा लागली की मऊसुद्धा पडत नाही. आणि एक फोडला तर 1-2 दिवस जातोच एकाला, कारण दोघी वेगवेगळे <laughs> बिस्किटचे पुडे फोडतायत त्या, त्यामुळं आमच्याकडं असं होतं. आणि एका वेळेस एक संपत असेल तर चांगली गोष्ट आहे. तर हे बघा, असं मी अर्धे राहिलेले तसेच मोठ्या पिंपात ठेवून देते. तर हे बिस्किटचे बरणी आहे तर ती अशी मी वरच्यावरती ठेवते, जेणेकरून त्यांना देता येईल. आणि कसं होतं, बऱ्याच वेळेला आतल्या साईडला ठेवून दिलं तर लवकर काढण्यात येत नाही, त्यामुळे मी खायच्या वस्तू आहेत तर तेवढ्या वरती ठेवून देते. तर कोबी बघा, माझा एवढासा कोबी राहिलेला होता, तर वरच्या साईडचा जो सुकलेला भाग आहे तर तो मी काढून टाकून देते. त्याशिवाय वरची पानंसुद्धा मी काढून टाकलेली होती.
आता याचं काय करायचं, भाजी केली तर मुलं अजिबात खात नाहीत बरं का, कारण भाजी जास्त आवडत नाही. तर मंचुरी करायची आहे मला, तर मंचुरी करून देते, म्हणजे मुलंसुद्धा खातील आणि त्यांच्या पोटीसुद्धा जाईल भाज्या. त्यासाठी कोबी आणला की आमच्यात कोणता प्रकार होतो, कोबीची मंचुरी तर होते, भाजी एकदा होते, आणि मंचुरी नाही बनवली तर मोमोज बनवले जातात, कारण मोमोजसुद्धा आवडतात आणि आजकालच्या मुलांना हे आवडीचे पदार्थ झालेत मोमोज, मंचुरियन, तर हे बनलंच जातं. तर मी हे कट मोठं मोठंच कट करून घेते, हे बघा. आणि त्यासोबत मी येथे मिरची, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. त्यासोबतच खायचा रेड कलर आहे ना, तो कलरसाठी मी यूज करणार आहे. तर हे सगळं बारीक करण्या अगोदर मी याला चांगलं वॉश करून घेते, कारण कोबी बारीक केला तर तो धुता येत नाही, त्यासाठी असा मोठा मोठा चिरून घ्यायचा आणि त्यानंतर धुवून घ्यायचा. धुतल्यानंतर मगच आपल्याला हा चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे, ती पद्धत दाखवते. मला माहीत नाही तुमची recipe कशी असेल किंवा त्यामध्ये अजून काय ॲड केलं तर अजून चांगलं होईल, असं काय असेल तर नक्की मला सांगा. तर हा आहे माझ्याकडं चॉपर. यामध्ये भाज्या खूप चांगल्या बारीक कट होतात, जसं की कोबी, शिमला मिर्च. तुम्हाला जर कांदा कट करायचा असेल तर कांदा, टोमॅटो असं बारीक चॉप होतं कोशिंबीरला वगैरे, किंवा आपल्याला पराठ्यात वगैरे घालायचं असेल तरीसुद्धा आपण यामध्ये बारीक करू शकतोय. तर अशा पद्धतीनं हे मी छान बारीक सर असं करून घेते. आता तुम्हाला झाल्यावर दाखवते मी आता. हे बघा, एकदम बारीक असं झालेलं आहे, एकदम पेस्ट म्हणता येत नाही. जर तुम्ही मिक्सरमध्ये घालाल तर ते पेस्ट होतं आणि त्याची टेस्ट एवढी काही चांगली लागत नाही, कारण कोबी आपल्याला असं खाताना लागला पाहिजे मंचुरीमध्ये किंवा मोमोजमध्ये, तर त्याचा स्वाद वेगळा असतो. त्यामुळं हे अशा पद्धतीनं जर चॉपरचा वापर केला तर छान चॉप होतं. त्याचबरोबर हे वरची प्लेट असल्यामुळे वरचं मशीन आहे ते अजिबात खराब होत नाही किंवा त्याला काहीच घाण लागत नाही, ती प्लेट वरून असते त्यामुळं. तर हे पुसून फक्त आपण ठेवलं तरी चालेल, याला काही वॉश करायची गरज नाही. मी फक्त हात वगैरे लागतो आपला त्यामुळे पुसून ठेवते. आता हे सगळं धुण्यासाठी ठेवते बेसिंगमध्ये, कारण यातला बराच पसारा आपल्याला कमी करायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये फूड कलर घालते. आता हे बारीक करत असताना त्यामध्ये मी मिरची, लसूण, अद्रक घातलं होतं बरं का, तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे बहुतेक, त्यामुळे मी आता तुम्हाला सांगते. मिरची जर लहान मुलं खात असतील तर जास्त घाला, तिखट जर आवडत असेल तर, आणि नसेल तर थोडीशी कमी घातली तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
आणि आता बघा त्याला छान मिक्स करून घेऊया. फूड कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, कारण का त्याने छान असा कलर दिसतो, मुलांना आवडतं म्हणून घालायचं आहे. ज्यांना आवडत नसेल तर त्यांनी नाही घातला तरीसुद्धा चालतो. हे बघा छान मी मिक्स करून घेतले. आता हे कॉर्नफ्लोअर आहे, तर यामध्ये कॉर्नफ्लोअर घालूया. मी अगोदर मैदा वापरत होते, मैदा कॉर्नफ्लोअर, पण नुसता कॉर्नफ्लोअर वापरल्यावर छान कुरकुरीत होतात. जास्तही नाही, थोडासा यूज करायचा आहे, जसं लागेल तसं, कारण थोडंसं मऊसरपणा ज्याचं पाणी त्याचं आटलं जातं कॉर्नफ्लोअरमुळं. आता हे चमच्याने एकदा मिक्स करून घेते आणि त्यानंतर आपला हा हात आहे ना, हाताशिवाय कुठलं काम शक्य नाही. नुसतं चमच्याने मी हे एकदा मिक्स करते, कॉर्नफ्लोअरची कन्सिस्टन्सी बघते आणि नंतर मी त्यामध्ये कॉर्नफ्लोअर ॲड करायचं का नाही ते बघते. आणि हातानं मळल्याशिवाय आपल्याला कळत नाही बरं का की बॅटर आपलं कोणत्या प्रकारचं झालं आहे, आपलं बॅटर नीट झाले का, किंवा आपल्याला कशाचंही भजी असू दे, मंचुरी असू दे, कोणत्याही प्रकारचं असू दे, हाताला अंदाज येतो की हे बॅटर हा आता योग्य झाले बरं का, आता आपण याचं बनवू शकतो अशा पद्धतीनं. तर हे पीठ मी बनवून घेतलं आणि हे अशा पद्धतीने गोळे करून घेते जसे मंचुरीचे. तर तुम्ही असे किंवा सिलेंडर शेपमध्ये सुद्धा बनवले तरी छान वाटतात. तर मी असे गोल गोलच गोळे बनवून घेते. आणि मंचुरी करणार आहे म्हटल्यावर ना दोघींना सुद्धा खूप खुश झालेत. मी बनवायला घेतले तर त्या व्हिडिओ चालू आहे म्हणून त्या काय आल्या नाही इकडे. तर मी म्हटलं मंचुरी बनवते, त्या शांत बसल्या TV पाहत. आणि सुट्टी चालू आहे तर निवांत आपलं TV आणि गेम त्या दोघींचं चालू असतं. मध्ये मध्ये तस्मय असतो त्यांना डिस्टर्ब करायला, कारण खेळून देत नाही. हे बघा लाईटर माझा एक खराब झाला आहे, लवकर लागतच नाही कधी कधी आणि कधी कधी पटकन लागतो. तर मी तेल गरम करायला ठेवते. कढई माझ्याकडे भरपूर आहेत बरं का, तुम्ही म्हणाल एकच कढई आहे का ही अशी कढई वगैरे, तर नाही, माझ्याकडे कढई भरपूर आहेत, पण लहान बाळ आहे, सगळ्यांचं आवरायला लागतं म्हणून ती माझी रोजची कढई आहे आणि त्यामध्ये भाज्या मला चवीला लागतात म्हणून मी तीच यूज करते. तर कढई तापत ठेवल्या आणि त्यामध्ये डिश एक घेतलेली आहे, त्यामध्ये टिश्यू ठेवून देते, म्हणजे तेल ऑब्झर्व होईल, तेलकटपणा जास्त राहणार नाही. कढई तापली की त्यामध्ये मी तेल घालून घेते. तर अशा पद्धतीने मी एक डबाच आणून ठेवते तेलाचा, त्यामुळे मला भरपूर दिवस जातो तेलाचा डबा.
आणि पॅकेट्स आणली की असं होतं की पॅकेट्स आणली की वापरायचं सुद्धा प्रमाण कमी होतं तसं म्हणायला गेलं तर, कारण परत संपलं आणा असा अंदाज येत नाही. त्यामुळे मला डबा बरं वाटतं बरं का, कारण 3 महिने तर जातात, 2.5-3 महिने तरी डबा जातो, त्यामुळे टेन्शन वाटत नाही डबा आणला तर. आता हे मी मंचुरियन आहेत ते फ्राय करून घेते. तर हाय फ्लेमवरच फ्राय करते, नंतर मीडियम गॅस करते, कारण छान आतूनसुद्धा फ्राय व्हायला हवं. आणि त्याचा कलर बघा किती सुंदर दिसतोय, लाल लाल <laughs> दिसायला खूप सुंदर दिसायला लागले मंचुरी, तुम्हाला दिसत असेलच आणि बघूनच खावंच वाटते ना. <laughs> आम्ही सुद्धा पोटभर खाल्ली, मुलीसुद्धा बघून एकदम खुश झाल्या, कारण त्यांच्या आवडीचंच चालू आहे आणि त्यांचा रिझल्टसुद्धा लागलेला आहे. आणि तो रिझल्ट कसा लागला आहे त्या स्वतः सांगतील तुम्हाला. आणि त्यासोबत सॉस कधी सॉससुद्धा खातात, सॉसमध्ये डीप केलेले त्याला मसाला लावलेले सुद्धा छान लागतं बरं का, पण जास्त असं कुरकुरीत खायला मुलांना आवडतं, त्यामुळे मी काय याला ग्रेव्ही वगैरे केली नाही, हे असंच मी त्यांना खायला देणार आहे. हे बघा किती छान कलर आलाय आणि मस्त दिसते. आता त्यांना मी खायला देते. हे बघा कसं आहे, आता सुट्ट्या सुरू आहेत आणि चांगलं निवांत असं TV enjoy करतात. आता खाऊ बनवलं, तुला पाहिजे, तुला पाहिजे का सगळं नाही, एक घे, एक घे. हे बघा <laughs> सगळं राज्य याचं, आता कोणालाच नाही. गरम आहे तसं गरम आहे
मला
नाही देणार कोणालाच नाही. थोडंसं थंड होते, थंड झालेलं घे ना, म्हणजे हे बघ हे घे तू पण, थांब मी देते, थांब मी देते, हे घे.
छोटं
आणि दीदीला
मला
हे घे. दीदी जवळ बस ना तू आणि बसून खावा. कसं झालंय? छान झालंय टेस्टला, तिखट नाही ना? तसमय मग खाईल. तसा तो सगळं तिखट खातो. हा ऍक्टर आहे तो बघा. आ आ दीदी आवडलं का तुला?
एक नंबर,
मस्त झाले ना? तस्मय काही मला भरवत नाही, मी एक टेस्ट करते. छान झाले म्हणून तर तो मला देईना झालाय.
खाऊन घ्या. मस्त TV enjoy करत त्यांचं. हे असं सुरू आहे, सुट्टी आहे त्यामुळं निवांत उठायचं, निवांत खायचं, हाय की नाही? तर इथं मस्त मंचुरियन एन्जॉय करायची चालल्या आणि दोघींचा सुद्धा रिझल्ट लागलाय. रिझल्ट कसा लागलाय त्या आता त्याच तुम्हाला सांगतील. मस्त रिझल्ट लागलाय आहे ना? श्रुती, तुला किती पर्सेंट?
92.
92. आणि हिला
98.
असा रिझल्ट लागलाय. रिझल्ट लागल्या लागल्या मस्त त्यांच्या आवडीची कॅडबरी आणून दिलेली आणि काल त्यांच्या आवडीचा बेत केला होता, अक्का मसूर आणि रोटी, आणि आज आहे मंचुरी. <laughs> आणि त्याचा काही व्हिडिओ मी केला नव्हता, अक्का मसूर वगैरे बनवलेली. तर आज मंचुरी म्हटलं चला आज व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा,
शेअर करा,
कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
Bye bye, say bye.
Bye.
Bye.